श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे अठ्ठ्याण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण चतुर्दशी, शुक्रवार, दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सोळा सात एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर, भाग सत्तावीस. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण मी करीत आहे. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज साधताना म्हणतात, सध्याची सामाजिक परिस्थिती अतिशय खालावलेली आहे. माणसाची बुद्धी फिरली आहे. कमी कष्ट करून अधिक संपत्ती कशी काय प्राप्त होईल इकडे सर्वांचे लक्ष असते. पुढच्या काळात त्यामुळे येथे प्रचंड गोंधळ उडणार आहे. प्रामाणिकपणा, सत्यताही कुठे राहिलेली दिसत नाही. भ्रष्टाचार बोकाळल्याने सत्य हे बाहेर पडत नाही. कलियुगाचाच काळ चालू असल्याने गुणवत्ता शून्य अवस्थेवर आलेली आहे व जातीयतेला महत्त्व आले आहे. हे सर्व शासनात क्षात्रतेज पूर्वीसारखे दिसून येत नाही म्हणून घडते. ज्यांच्याकडे पैसा आहे व काम करण्याची इच्छा आहे त्यांना मार्ग दाखवणारी व्यक्तीही समाजात दिसत नाही. भाव असल्याशिवाय परमार्थ होत नसतो. प्रत्येक पंथाची माणसं त्यांच्याकडील पैसा त्यांच्याच पंथातील कार्यासाठी वापरण्यास तयार असतात, परंतु इतरत्र चांगले काम असले तरी त्या कार्यात ही मंडळी सहभागी होत नाहीत. आपल्या आश्रमाच्या कार्यातही ही मंडळी सहकार्य करीत नाहीत. यवन समाजातील माणसे मात्र आता आपल्या आश्रमाच्या कार्याकडे डोळे ठेवून आहेत. ती मंडळी आता देणग्याही आपल्या आश्रमासाठी देऊ लागली आहेत, परंतु दुर्दैवाने अजून आपलीच खूप माणसं त्यांच्याच अज्ञानामुळे इथवर येत नाहीत. हा दोष त्यांचाच आहे. एक यवन तर त्याचे घराचे बांधकाम पूर्ण झाले की तो मला त्याचे घरी घेऊन जाणार आहे. जिथे गोड आहे तिथे मुंग्या येतातच. या तत्वामुळे आता त्यांनीही येथील सर्व वातावरण पाहिल्याने त्यांना भाव येऊ लागले असतील हे निश्चितच आहे. इथे जे स्थान आहे ते ईश्वरी अधिष्ठान आहे. आमचेही जे मूळ जीवन आहे ते दीपाचे आहे. येथे जी तुम्ही सेवा कराल ती सुद्धा अधिष्ठान पद्धतीची असणे गरजेचे असते.
तेव्हाच ती सेवा इथे रुजू होते. तुमची भक्ती जर अधिष्ठान स्वरूपाची नसेल तर तुमच्यात कायम अपुरेपणा राहत असतो व तीच भक्ती जर कायम अधिष्ठान स्वरूपाची असेल तर तुम्हाला ईश्वरी शक्तीचा अनुभव हा निश्चितच येईल.
सेवा किंवा साधना करताना कोणी इतरांनी नावे ठेवली तर तुम्ही तिकडे दुर्लक्ष करा. अखंड कायम भक्तीमध्ये भगवंताचे नामस्मरण सुद्धा येते, ते सुद्धा व्यवस्थित तुम्ही जरी केले तरी ती ईश्वरी शक्ती तुमचेवर निश्चितपणे प्रसन्न होईलच.
आम्ही तुम्हाला तुमची पात्रता नसतानाही जवळ केलेले असल्याने तुम्ही सुद्धा सेवा करताना कधीही मनात विकल्प येऊन देऊ नका. स्वतःहून तुम्ही सेवा करण्यासाठी पुढे यायला पाहिजे. तसे पाहिले तर मी कोणाही श्रीमंत व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन आपल्या आश्रमाला जेवढी गरज आहे तेवढी रक्कम मागू शकतो, पण मला तसे करायचे नाही. तुम्ही सर्व या गुरुपरंपरा असलेल्या स्थानाचे भक्त असल्याने येथील कार्य चालण्यासाठी समाजात फिरूनच तुम्ही भिक्षा मागणे गरजेचे आहे. परमार्थ हा कृतीनेच करावा लागतो. कृती एकदा सुरू झाली की भाव आपोआप येऊ लागतात, हृदयाला मृदुपणा येऊ लागतो. संस्थेचे कार्य चालवण्यासाठी सर्वांनी पावती पुस्तके घेऊन बाहेर पडावेच. जेव्हा एखाद्या झाडाची जोपासना व्यवस्थित केली जाते तेव्हाच त्या झाडाला येणारी सर्व फळे सारख्या चवीचीच म्हणजे गोड येत असतात. त्याच सूत्राप्रमाणे आता आपल्यालाही हे कार्य करण्यासाठी सर्वांनी कष्ट घेणे गरजेचे आहे. तसे झाल्यावरच भविष्यात इथे एक अविस्मरणीय व पवित्र क्षेत्राचे ठिकाण झालेले दिसून येईल. हल्लीच्या काळात समाजात भ्रष्टाचार फार वाढला आहे, त्यामुळे खूप माणसं लाखोपती झाली आहेत. कोणतेही भांडवल न लावता हे उत्पन्न त्यांना मिळत असते. या गोष्टीला दैवच कारणीभूत राहते. काळाच्या लाटेप्रमाणेच हा प्रकार घडत असतो. भ्रष्टाचाराने जो मोठा दानधर्म करीत असेल त्याला पुण्यवान म्हणता येत नाही. पुण्यवान होण्यासाठी नियतीच्या मार्गानेच दान करावे लागते.
आपल्याला कमी पडले तरी चालेल, परंतु दुसऱ्याला ते मिळावे असे ज्याला वाटत असेल त्यालाच धर्ममूर्ती आपण म्हणू शकतो.
मनुष्याला त्याच्या कर्माप्रमाणे फळ मिळत असते. पुण्य जो मनुष्य करीत नाही त्याच्या जीवनात गुंतागुंत वाढत असते. थोडक्यात सांगायचे म्हणजे ज्या उपासकाची धर्मावर श्रद्धा असते त्याला पुण्यवान समजावे व जो धर्मच मानत नाही त्याला पापीच समजावे. पुण्य हे सुद्धा अखंड करीत राहावे लागते, तेव्हाच त्यापासून परिणाम साधला जातो. इथे येणाऱ्या माणसात कार्यकर्तेही फार दिसून येत नाहीत. स्वतःकडून कार्य घडावे, दान घडावे अशा भावना असलेली माणसेही दर्शनाला कमी येताना दिसतात.
परमार्थाची भावना येण्यासाठी दोन टप्पे देहशुद्धीच व्हायला लागतात. त्यासाठी जीवनही तेजस्वी असावे लागते. पूर्वीच्या काळी गुरु शिष्यत्व देण्यापूर्वी परीक्षा घेत असत. श्री गोंदवलेकर महाराजांची परीक्षा त्यांच्या गुरूंनी अतिशय कडक घेतली होती, हे तुम्हाला ठाऊकच आहे. तुम्ही सर्व भाग्यवान असल्याने तशा कडक पद्धतीच्या परीक्षांना तुम्हाला कोणालाही तोंड द्यावे लागले नाही. तसे जर घडले असते तर तुमच्यापैकी कोणीही त्यात पास होऊ शकले नसते. कलियुगाच्या राज्यात आमच्यासारख्यालाही तुम्हा भक्तांसाठी परिस्थितीप्रमाणे बदलावे लागते. तुमची आणि माझी ही भगवंताने जी भेट घडवून दिली आहे ती तुमचा उद्धार होण्यासाठीच घालून दिली आहे, याचे सदैव तुम्ही भान ठेवा.
येथे दर्शनाला येताना कोणताही विकल्प येऊ देऊ नका.
दर्शनाच्या वेळी तसा जर विकल्प मनात येत असेल तर त्या घेतलेल्या किंवा झालेल्या दर्शनाचा तुम्हाला काहीच लाभ होणार नाही. पूर्वीच्या काळी शिष्याचे आपल्या गुरूंवर जेवढे प्रेम व श्रद्धा असायची तेवढी श्रद्धा व प्रेम हल्लीच्या शिष्यवर्गात दिसून येत नाही. असे असले तरी एक मात्र सांगावेसे वाटते की आजपर्यंत ज्यांना ज्यांना माझ्या आशीर्वादाने नोकरी मिळाली आहे त्यांनी सर्वांनी त्यांचा पहिला पगार इथे आणून अर्पण केला आहे.
एखादीच अशी व्यक्ती असेल की तिने अज्ञानाने किंवा काही अडचणींमुळे पहिला संपूर्ण मिळालेला पगार ठेवला नसेल.
हे सर्व संस्कारामुळे घडते. मी स्वतः आजपर्यंत तुम्हाला कोणालाही कधीही काहीही अर्पण करायला सांगितलेले नाही व पुढेही सांगणार नाही. हे सर्व कार्य त्या ईश्वरी शक्तीच्याच आज्ञेने चालू असल्याने तीच तुम्हाला इथे सेवा करण्याची सुबुद्धी देत असते. त्या शक्तीचे वैशिष्ट्य म्हणजे इथे तुम्हाला तरुण पिढीतीलच भक्त अधिक येऊन स्थिर झालेले दिसतात. संत पुरुषांच्या सहवासाशिवाय वृत्ती बदलत नसते. जे जे या चरणांपाशी येऊन स्थिर झाले आहेत व माझ्यावर विसंबून राहत आले आहेत त्यांना जीवनात कधीही काहीही कमी पडणार नाही.
यथा योग्यम तथा कुरु अशा भावनेनेच भगवंताची सेवा करताना वृत्ती ठेवल्यावर तो तुम्हाला जे योग्य असेल ते देतच असतो. कर्ज देणारे सुद्धा कधी एकदम कर्ज देत नसतात, हे तुम्हाला ठाऊक असेलच. भगवंत मात्र त्याची जो जेवढी सेवा करेल त्या प्रमाणात त्याचा वाटा त्याला देऊन टाकत असतात. तसे त्याने वचनच दिलेले आहे, त्यालाच अभिवचन म्हणतात.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या हितगुजाच्या पुढील पठणासाठी. श्री गुरुदेव दत्त.